मंडळी, दुष्काळ म्हटलं की पाण्याअभावी जळालेली शेतं आपल्या डोळ्यासमोर येतात, पण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं वास्तव स्थिती मात्र यावेळी काहीतरी उलट दिसतीये. शंभर मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस, लाखो एकर शेती पाण्याखाली, जनावर, घरे उद्ध्वस्त आणि शेतकरी राजा मात्र त्रस्त झालाय. संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्याचं स्वप्न पाण्यात वाहून गेलंय. परतीचा झालेला पाऊस वरदान नाही तर शेतकऱ्याच्या आयुष्यातला ओला दुष्काळ ठरलाय. आता एकच प्रश्न, सरकार हा ओला दुष्काळ जाहीर करणार का की शेतकरी पुन्हा कागदोपत्री आश्वासनांच्या फेऱ्यात अडकणार? नमस्कार, मी प्रतीक्षा, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला देखील आमचा हा प्रामाणिक प्रयत्न नक्कीच आवडतोय याची आम्हाला खात्री आहे. बाकी अशीच साथ कायम देत राहा. चला सुरुवात करूया. सुरुवातीला समजून घेऊया ओला दुष्काळ म्हणजे काय. तसं तर सरकारी परिभाषेत ओला दुष्काळ असा शब्दच नाहीये, पण शेतकऱ्याच्या भाषेत अतिवृष्टीमुळे झालेलं मोठं नुकसान म्हणजे ओला दुष्काळ. एका दिवसात पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस आणि तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त पिकांचं नुकसान ही त्याची मुख्य व्याख्या आहे असंच म्हणावं लागेल. ओला दुष्काळ जाहीर करण्याचे काही निकष असतात, नेमके काय तेही सविस्तर समजून घेऊया. नंबर एक, तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक शेतीचे नुकसान झाले आहे का? नंबर दोन, चोवीस तासात किंवा अल्पावधीत खूप जास्त पाऊस झाला आहे का? नंबर तीन, महसूल व कृषी विभाग पंचनामे करतात. मग त्यानंतर नंबर चार, शेतीशिवाय घरं, जनावरे, रस्ते, पाणी पुरवठा यावर झालेला परिणामही तपासला जातो. नंबर पाच, जिल्हाधिकारी अहवाल देतात. त्यानंतर काय होतं तर नंबर सहा, विभागीय आयुक्तांचा रिपोर्ट मंत्रिमंडळापर्यंत जातो. नंबर सात, त्यानंतरच राज्य सरकार ओला दुष्काळ घोषित करतं. मंडळी, हे तर झाले निकष, पण सध्या परिस्थिती तशी आहे का हे मी वेगळं काही सांगण्याची गरज नाहीये, तरीही पाहूयात. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. या पावसात शेतकऱ्याचं सोयाबीन, मका, कापूस, तूर पीक पाण्यात गेली आहे. शेतकऱ्यांचे घरे, रस्ते, जनावरं उद्ध्वस्त झाली आहेत. लाखो शेतकरी हवालदिल झालेत. सत्तर लाख एकर क्षेत्रातील पीक पाण्यात गेली आहे. आणि मराठवाड्यातील लातूर, बीड, जालना, संभाजीनगर, नांदेड आणि धाराशिव येथील स्थिती तर अत्यंत भयंकर आहे. चला पाहूयात तेथील परिस्थिती काही व्हिज्युअलच्या माध्यमातून.
कोणी नाही शेतकऱ्याला,
पंच्याण्णव टक्के लोक आपल्या बाजूने असतात, त्याच्याकडे लक्ष घ्यावं लागतं.
शेतकऱ्याला कोणी नाही.
ही परिस्थिती पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आलं असेलच. इतकी बिकट परिस्थिती झालीय मराठवाड्याची. राजकारण आणि दबावाखाली शेतकरी भरडला जातोय का असं म्हणावं लागेल का? पण या परिस्थितीत खरंच शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं जात आहे का? एकीकडे विरोधकांचा आरोप सुरू आहे, तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफी करा अशी मागणी करतायत. सुप्रिया सुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
म्हणजे मला विचाराल तर ऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून तो शक्तीपीठ करण्यापेक्षा आता ऐंशी हजार कोटी रुपये देऊन सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्याला तातडीने दिली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर करून पुन्हा एकदा हा शेतकरी स्वतःच्या कर्तृत्वाने कसा उभा राहील, स्वतःच्या पायावर, स्वतःच्या कष्टाने, याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने प्रयत्न केले पाहिजे.
दुसरीकडे मुख्यमंत्री व मंत्री दौऱ्यावर आहेत. काय म्हणतात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ते देखील पाहूया.
जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ.
कृषी मंत्र्यांनी देखील यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. कृषी मंत्री काय म्हणतायत तेही समजून घेऊयात.
दहा ठिकाणी गेलो काही, कोणाच्या रानात गेलो काय नाही गेलो काय, इथं आल्यानंतर सगळी यंत्रणा इथं आपोआप आम्ही सगळी कामाला लावतो. जे कोण चुकलं असेल तुम्ही, तुम्हाला मी एवढं सांगतो की तुमच्या गावातला, तुमच्या तालुक्यातला एक गुंठ्याचा पण पंचनामा राहणार नाही, हे तुम्हाला सगळ्याला सांगतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला मी सांगतो.
एकीकडे पंचनामे युद्ध पातळीवर सुरू आहे. निकष पाहिल्याशिवाय निर्णय होणार नाही. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे असंही सरकार म्हणतंय आणि दुसरीकडे अधिकृत घोषणेची वाट बघावी लागते. आता शेतकऱ्यांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेलच, ओला दुष्काळ जाहीर होईल का? आणि समजा जर झालाच तर झाल्यावर नेमकं शेतकऱ्यांना काय मिळतं? तर तेही सांगते. तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झाल्यास नुकसान भरपाई, पीक कर्जाला मुदतवाढ किंवा कर्जमाफी मिळते. महसूल वसुली थांबवली जाते, जसे की वीज, कर, पाणीपट्टी, चारा, छावण्या, निवारा, रोजगार हमी योजना, अन्नधान्य मदत देखील सुरू केली जाते. हे सगळं झालं काय मिळणार? पण प्रश्न खरा हा आहे की अद्यापही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. शेतकऱ्याचा संसार एकीकडे पाण्यात वाहून गेलाय. आता त्याच्या डोळ्यात एकच आशा, सरकारकडून तात्काळ मदतीची. पण खरी वेळ आली आहे निर्णयाची. ओला दुष्काळ जाहीर होणार कधी? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाकी तुमच्याकडे पूरस्थिती कशी आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.